नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. कैलासवासी शामराव खंडेराव मोहिते विद्यामंदिर सांगवडे शाळेच्या वतीने आषाढी एकादशीनिमित्त गौरव दिंडी. कैलासवासी शामराव खंडेराव मोहिते विद्यामंदिर सांगवडे या शाळेच्या वतीने आषाढी एकादशीनिमित्त गौरव दिंडी काढण्यात आली होती. या दिंडीमध्ये अंगणवाडीतील लहान मुले मुली तसेच पहिली ते सातवी या वर्गातील सर्व मुले व मुली सहभागी झाल्या होत्या. सकाळपासून पावसाची दमदार सुरुवात होती, तरीसुद्धा या दिंडीचा कार्यक्रम सुरूच होता. या दिंडीमध्ये लहान मुलामुलींनी विठ्ठल रखुमाईची वेशभूषा केली होती. काही मुलांनी आणि मुलींनी संत तुकाराम, संत चोखोबा, संत मुक्ताबाई अशी वेशभूषा परिधान करून या दिंडीची शोभा वाढवली होती. काही मुलांनी पालखी खांद्यावर घेतली होती. दिंडीची सुरुवात शाळेतून सुरू झाली. सांगवडे माळभाग गावातील जुनी ग्रामपंचायत, नवीन ग्रामपंचायत मार्ग, जैन बस्ती मार्ग, गोठण गल्ली, शिवाजी चौक, पेठ गल्ली या मार्गाने दिंडी येऊन शेवटी श्री लक्ष्मी नरसिंह मंदिर येथे दिंडी आली. मंदिराची एक प्रदक्षिणा पूर्ण करून दिंडी शेवटी विठ्ठल रखुमाई मंदिरात आली व तिथे पालखीचे बसस्थान झाले. ठिकठिकाणी पालखीला आरती ओवाळत गावातील महिलांनी दिंडीचे मोठ्या उत्साहात स्वागत केले व दिंडीमध्ये सामील झालेल्या सर्वांनी मिळून तेथे विठ्ठल रखुमाईची आरती केली. सर्वांनी दर्शन घेऊन कपाळी बुक्का लावून मंदिरामध्ये थोडा प्रसाद घेऊन सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक शिक्षिका, अंगणवाडी सेविका, गावातील नागरिक, महिला हे सर्वजण परत शाळेच्या व घराकडे रवाना झाले. अशा प्रकारे सांगवडेमध्ये आषाढ एकादशीनिमित्त दिंडीचा कार्यक्रम संपन्न झाला.
अशाच रोज रोज नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.